नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास मंडळ सुरू करा, लहू सेना शिष्टमंडळाची त्वरित मागणी. नागपूर लहू सेना शिष्टमंडळाच्या वतीने विधानसभेचे विरोधी पक्षनेते माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांना लहू सेना प्रमुख संजय कठाळे यांच्या नेतृत्वात विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सात ते आठ वर्षापासून अण्णाभाऊ साठे महामंडळ बंद असून यावर्षी शंभर कोटी रुपयाची तरतूद महामंडळासाठी केली आहे. त्यामधून बँड व्यवसाय करणाऱ्या कलाकार आणि चिंधी बाजार व्यवसाय करणाऱ्या करिता स्वतंत्र आर्थिक पॅकेजची घोषणा करून त्यांना बिनव्याजी पाच लाख रुपयेपर्यंतचे कर्ज मिळावे. तसेच लॉकडाऊनमुळे मातंग समाजाचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे, त्यामध्ये त्यांचे वीज बिल माफ केले जावे. महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जातीच्या विविध समाज घटकांना सामाजिक न्याय तथा समता आधारित सर्व योजनांचा फायदा, प्रशिक्षण व संशोधन सर्व समाज बांधवांना मिळावा यासाठी बार्टीची स्थापना केली. परंतु बार्टीच्या योजनांचा लाभ अनुसूचित जातीमधील मातंग, चर्मकार, वाल्मिकी, होलार, मांग गारोडी इत्यादी समाज घटकांना योग्य प्रमाणात मिळालेलाच नाही. महाराष्ट्रातील या उपेक्षित समाजामध्ये प्रचंड नाराजी आणि संताप पसरलेला आहे. सामाजिक न्याय व समता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर टी ची स्थापना करून उपेक्षित समाजाला न्याय द्यावा असे निवेदन विधानसभेचे विरोधी पक्षनेते माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांना लहू सेनेचे शिष्टमंडळ संजय कठाळे यांच्या नेतृत्वाखाली सर्वस्वी दिलीप वानखेडे, रविनंदन खडसे, जावेद पठाण, दीपक गायकवाड, अशोक खडसे, बाल्या खडसे इत्यादींच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. पंचनामा न्यूजसह संतोषी जगदाळे.